नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण आवळ्याचं लोणचं तयार करणार आहोत. हे आवळ्याचं लोणचं तुम्ही इन्स्टंट पण खाऊ शकता आणि वर्षभरासाठी स्टोअर पण करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत लोणचं टिकवण्यासाठी वगैरे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण आवळ्याचं लोणचं बनवतोय, त्यासाठी मी इथं मी पाव किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्या. ह्या पोपटी मिरच्या मी वापरतीये, ह्या थोड्या कमी तिखट असतात. यापेक्षा दुसऱ्या अशा डार्क हिरव्या मिरच्या भेटतात, त्या पण तुम्ही वापरू शकतात, पण त्या थोड्याशा जास्त तिखट असतात. आता हे आवळे व्यवस्थित आपण धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता हे जे आवळे आहेत ते वाफून घ्यायचे, त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. तुम्ही हे कुकरमध्ये पण वापरू शकता किंवा मग स्टीमर जर असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे आवळे वाफून घेऊ शकता. एक ते दहा ते पंधरा मिनिट हे व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायचे. कुकरमध्ये जर वाफवणार असाल तर फक्त एक शिट्टी करून घ्यायची आणि कुकर बंद करायचा. आता यावरती झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनिट याला वाफवून घेऊया. आवळे वाफतात तोपर्यंत आपण मिरच्याला तुकडे करून घेऊया. तुम्ही असे लांब लांब पण मिरच्याचे तुकडे किंवा मध्ये चीर देऊन पण तुकडे करू शकता. मी याचे देठ काढून घेतलेत, मिरच्या सुद्धा स्वच्छ धुतलेल्या आहेत. मी असे क्रॉस ह्या मिरच्या कट करणार आहे. त्यामुळे काय होतं, मसाला व्यवस्थित मिरचीमध्ये लागल्या जातो आणि लोणचं आपलं छान लागतं. नुसतं जरी मिरचीचं लोणचं बनवणार असाल तर तरी पण अशा जर तुम्ही थोड्याशा अशा क्रॉस कट केल्या ना, या पद्धतीनं आपण एरवी जशा मिरच्या कट करतो त्यापेक्षा थोडंसं क्रॉस कट करायचं, म्हणजे हे व्यवस्थित आपल्या मसाला मिरच्यामध्ये भरल्या जातो. आता ह्या सर्व मिरच्या याच पद्धतीनं मी कट करून घेते. दहा मिनिट झालेत, आवळे आपले छान वाफवल्या गेलेले आहेत. एखाद दुसरा आवळा असा तुटल्या जातो, इतपतच आपल्याला हे वाफवून घ्यायचे. व्यवस्थित आवळे हे थंड करून घ्यायचे आणि मग याच्या आपल्याला फोडी तयार करायच्या. आवळे थंड होत आहेत तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला तयार करूया. आता याच्यात जे मसाला घालायचा आहे तो आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हे लोणचं आपलं छान वर्षभर टिकतं. दोन चमचे इथे मी मोहरीची डाळ घेतली. मोहरीची डाळ जर नसेल तर तुम्ही साधी आपली जी मोहरी असते ती पण वापरू शकता. एक चमचा बडीसोप टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित दोन मिनिट आधी भाजून घ्यायचंय. कोरडंच भाजायचंय, यामध्ये अजिबात तेल वगैरे काही वापरायचं नाहीये. यामध्ये खूप जण कलौंजी वगैरे पण वापरतात, पण मी शक्यतो एवढंच वापरलेलं आहे. बेसिक आपलं लोणच्यात जे साहित्य असतं ते. हे दोन मिनिट गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी टाकून घ्यायची. मेथी टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते. जर मेथीचा कडवटपणा कोणाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल.
आता हे भाजून झाले, एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आणि आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्यात त्या पण एक दोन मिनिट आपल्याला भाजून घ्यायच्यात, म्हणजे लोणचं हे जास्त दिवस. मिरची आपली छान तडतडली, भाजून झाली, एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक वाटीभर तेल घेतले, ते कडकडीत गरम करून घ्यायचे. नॉर्मल हे सनफ्लावर ऑइल आहे, तुम्ही करडीचं किंवा सूर्यफुलाचं, शक्यतो मोहरीचं तेल वापरतात लोणचं बनवण्यासाठी, पण मी शक्यतो जे अवेलेबल आहे तेच तेल वापरते. यांनी पण अगदी लोणचं छान होतं. याआधी पण मी एक व्हिडिओ आवळा लोणच्याचा टाकलेला आहे, त्यामध्ये मी विकतचा रामबंधू मसाला वापरून ते लोणचं तयार केलेलं आहे. ते पण लोणचं अगदी वर्षभर छान टिकतं. धूर निघेपर्यंत हे व्यवस्थित गरम करून घेऊया. असं वरती छान कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल आपलं छान गरम झाले, गॅस बंद करून घेऊया आणि तेल छान थंड करून घेऊया. ही जी मोहरीची डाळ आणि बडीसोप आहे मिक्सर जारमध्ये टाकून थोडीशी आपल्याला जाडसर काढून घ्यायची. थंड झाल्यावरच सर्व साहित्य काढून घ्यायचे मिक्सरवरती. फार बारीक नाही करायची, फक्त जाडसर काढून घ्यायची. हे आपण जाडसर काढून घेतलेलं आहे. आवळे पण आपले छान थंड झालेत. आता याच्या फोडी करून घ्यायच्या. याच्यातली ही अंठळी काढून टाकायची आणि अशा फोडी याच्या तयार करून घ्यायच्या. सर्व हे साहित्य जे आहे आवळे वगैरे पूर्ण थंडच वापरा लोणचं बनवताना. हे बी काढून टाकायचे आणि या पद्धतीने आपण सर्व फोडी तयार करून घेऊया. हे आवळ्यातलं पूर्ण आपण हे बी काढून घेतले आणि फोडी तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मसाले ॲड करूया. हा चमचा घेतलाय, या चमच्याने मी दोन चमचे मीठ टाकून घेतेय. एकच चमचा वापरा हे प्रमाण घ्यायला. ह्याच चमच्याने मी दोन चमचे मीठ, दोन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याच चमच्याने एक चमचा हिंग घेतलाय. एक चमचा भरून आपण हळद टाकून घ्यायची. त्याच चमच्याने एक चमचा साखर टाकायची. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. दोन चमचे तिखट टाकायचे. काश्मीरी लाल मिरचीचं जर तिखट टाकलं तर रंग छान येतो. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत भाजून घेतलेल्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. मिरची ऑप्शनल आहे, फक्त तुम्ही आवळ्याचं पण लोणचं तयार करू शकता. आणि हा जो तयार आहे मसाला मिक्सरवरती काढून घेतलेला तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे आधी थोडंसं चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचंय. हे आपण फक्त पाव किलो आवळ्याचं बनवते. याच प्रमाणात जर तुम्ही जास्त आवळ्यांचं बनवायचं असेल तर याच्या दुप्पट तुम्ही हे प्रमाण वापरायचे. आता यामध्ये आपण हे गरम करून थंड करून घेतलेलं तेल टाकून घ्यायचंय एक वाटीभर पूर्ण तेल टाकून व्यवस्थित मिक्स करूया. हे लोणचं इन्स्टंट आहे, तुम्ही लागलीच पण खाऊ शकता किंवा पण दोन ते तीन दिवस जर मुरलं तर याची टेस्ट अजून छान येते.
तेल टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. कलर पण आपल्या लोणच्याला खूप छान आलेला आहे. हे तुम्ही स्टोअर करून वर्षभर पण वापरू शकता. आता ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं साठवायचे ती बरणी आपण स्वच्छता करून घेतलेली आहे, पण अगदी निर्जंतुक करण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये कोळशावरती हिंग वगैरे टाकून करायची, पण आता कोळसा वगैरे भेटत नाही, त्यामुळे मी अशी एक पॅन गरम केलेली आहे. कडकडीत पॅन छान गरम होऊ द्यायची. तुम्ही तव्यावरती पण करू शकता किंवा मग एखाद्या छोट्या कडल्यामध्ये पण. पॅन गरम झाली, यामध्ये आता हिंग टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हिंगाचा छान धूर होऊ द्यायचा आहे. इतपत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि ती धुरी आपल्याला त्या जे काचेचं भांडं आहे, बरणी वगैरे ज्याच्यात तुम्ही साठवताल त्याला द्यायची आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपली जी बरणी आहे ती पूर्णपणे निर्जंतुक होती आणि लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. कोळसे जर मिळाले तर तुम्ही कोळसा गरम करून घ्यायचा आणि याच पद्धतीनं याचा धूर निघाल्यानंतर आपण बरणीला द्यायचा आहे. आता यावरती व्यवस्थित धूर निघतंय, बरणी अशी ठेवायची, आतपर्यंत याचा धूर तयार होतो आणि बरणी आपली छान निर्जंतुक होती. खाली टेकू देऊ नका, नाही तर बरणी फुटू शकते. पाहू शकता असं आतमध्ये या पद्धतीनं तुम्ही ज्याच्यात साठवायचे तुम्हाला लोणचं त्याला धूर देऊन घ्यायचा आहे. मी दोन बरण्या वापरते, एकात होणार नाही म्हणून मी दुसरी पण बरणीला तसंच धूर देऊन घेते. आंब्याचे लोणचं करा, लिंबाचं करा, ही पद्धत तुम्ही वापरा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे तयार केलेलं लोणचं जे आहे आपण जे धुरी दिलेली बरणी आहे निर्जंतुक केलेली त्यामध्ये भरून घ्यायचे. दोन्ही बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलंय. पाहू शकता अगदी छान कलर आलेला आहे दोन्हीही बरणीला. एका छोट्या बरणी आपण रोजच्या वापराला वापरू शकतो. फक्त हे भरताना लोणचं वर्षभर टिकण्यासाठी काळजी काय घ्यायची, तर हे भांडे कोणतेही चमचे वगैरे वापरताल ते अजिबात ओले नसले पाहिजेत, म्हणजे हे लोणचं अगदी छान वर्षभर टिकतं. या पद्धतीनं आवळ्याचं आणि मिरचीचं लोणचं नक्की करून पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.